केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळा कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी Mahayuti मध्ये सामील होण्याच्या अटी शर्तींचं गुपित फोडलंय. पुण्याचं पालकमंत्रीपद देण्याच्या अटीवरच Mahayuti मध्ये आलो असं अजित पवारांनी भर कार्यक्रमामध्ये सांगितलं. तोच धागा पकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी टोलेबाजी केलेली आहे.
निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही. <laughs> माझ्या आधी ते पालकमंत्री होते. <laughs> आता आपलं तुमच्या बरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
आपले तिसरे दादा चंद्रकांत दादा पाटील, दादांच्या काय मनामध्ये काय बरं म्हणजे बरोबर दिसत नाही, परत कोल्हापूरला पाठवायचं काय, तसं काय होणार नाही दादा, म्हणजे दादांचं तसं काय मनात नाही आहे.
सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.